जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मैत्री अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर बऱ्याचदा आपल्या घरात ना भाजीला काय नसतं तेव्हा काय बनवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आपल्यासमोर. तर म्हणूनच आज मी सांडग्याची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. अगदी माझी आजी बनवायची ना त्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे आणि मस्त अशी चविष्ट लागते आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात होऊन जाते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया मस्त. तर म्हणजे सांडग्याची भाजी करताना ना सगळ्यात आधी आपल्याला सांडगे तेलात खमंग भाजून घ्यायचे. तर हे बघा, इथे आम्ही ना सांडगे असे छान छोटे छोटे बनवलेले आहेत जेणेकरून भाजी पटकन शिजते. तर हे सांडगे आधी आपण तेलात परतून घेऊया छान असे खरपूस भाजेपर्यंत. करपवायचे नाहीयेत आपल्याला जास्त, नाही तर भाजी कडवट होते. छान असे फुल गॅसवर ना मस्त परतून घ्यायचे तेलात जेणेकरून आपली भाजी छान होते खमंग. माझी आजी मस्त अशी चुलीवर ना तवा ठेवायची आणि त्या तव्यातच असे हात टाकून टाकून भाजून इतकी भाजी छान करायची ना, खरंच खूप आठवण येते तिची. मध्ये मध्ये व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं, नाही तर करपतील आपले सांडगे. तर मंडळी हे बघा, बघू शकता छान असा खरपूस कलर आलेला आहे आपल्या सांडग्यांना. तर आता गॅस बंद करून हे काढून घेऊया एका वाटीमध्ये. आणि ह्याच कढईत भाजी करून घेऊया. तर आता आपण सांडगे व्यवस्थित तेलात भाजून घेतले. आता त्याच कढईत मी इथे ना 2 ते 3 चमचे तेल घेतले. जरा तेल जास्त असलं ना की भाजी छान लागते, सांडग्याच्या भाजीला तेल जरा लागतंच जास्त. हे तेल मस्त तापू द्यायचं आहे आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये मोहरी टाकायची, छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं थोडंसं. आणि सांडग्याच्या भाजीत ना हिंग टाकायला विसरू नका कधी, पोट फुगत नाही हिंग टाकल्याने. हे बघा, अर्धा चमचा मी हिंग पण ॲड केलाय. कढीपत्ता. आणि ह्या भाजीला ना कांदा भरपूर टाकायचा जेणेकरून भाजी मस्त मिळून येते आणि खूप छान लागते कांद्याने भाजी. तर मी इथे 3 बारीक चिरलेले कांदे घेतले, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे तेलात 3 ते 4 मिनिटं. त्या भाजीला वाटण लागत नाही किंवा काहीच लागत नाही. तर तुम्हाला आलं लसणाची पेस्ट टाकायची असेल तर ॲड करू शकता, पण मी अगदी पारंपरिक पद्धतीने करते जशी माझी आजी बनवायची चुलीवर तसं. तर कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया तेलात.
तर हे बघा, छान असा कांद्याला आपला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त पण भाजायचा नाहीये, करपेल नाहीतर. आणि इथे टोमॅटो ॲड करते मी एक बारीक चिरलेला. बरेच ठिकाणी ना टोमॅटो ॲड करत नाही, पण मी ॲड करते because टोमॅटोने मस्त असा आंबूस भाजीला ना टेस्ट येते, त्यामुळे मी एक टोमॅटो ॲड केलाय. आता ह्याच्यामध्ये ना बाकीचे मसाले ॲड करून घेऊया आपण. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि इथे मी कांदा लसूण मसाला ॲड करते 2 चमचे. नसेल कांदा लसूण मसाला तर घाटी मसाला म्हणा, गोडा मसाला कोणताही तुम्ही ॲड करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला पण ॲड करणार आहे मी. चवीनुसार मीठ जरा कमी टाकायचं कारण आपण सांडगे बनवताना त्यामध्ये पण मीठ ॲड करतो. सो नंतर कमी वाटलं तर मी टाकेन नंतर, पण आता सध्या तरी कमीच ॲड केलं आहे. आणि गॅस बारीक करायचे आणि व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे. जर फुल गॅस ठेवला ना तर इथे आपले मसाले करपून जातात आणि भाजीला वेगळाच एक वास लागतो. त्यामुळे हे बघा मस्त भाजून घ्यायचंय. आता हे आपण जे सांडगे तेलात तळून घेतलेले ना ते ह्याच्यात ॲड करायचे, ते देखील व्यवस्थित मिक्स करायचे. हे बघा, वा वा, इतकी भारी लागते ना ही भाजी मंडळी, खरंच खूप छान लागते. आणि जसं की मी नेहमी सांगते, थंड पाणी ॲड करू नका, भाजीची चव पूर्ण बिघडते. इथे मी पाणी गरम करून घेतलं, आता तेच पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. साधारणतः 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपले सांडगे शिजतात छान पद्धतीने. जास्त पण टाकायचं नाहीये कारण आपण सुकी भाजी बनवतोय, सो 1 ग्लास पाणी इनफ होतं. आता ही भाजी शिजायला नाही म्हटलं तरी 7 ते 8 मिनिटं लागतातच, 10 मिनिटं पकडून चला. झाकण ठेवूया मस्त ह्याच्यावर आणि शिजवून घेऊया भाजी. तर मंडळी मस्त असं आपल्या भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि बघूया शिजलेत की नाही सांडगे. तर चमच्याच्या सहाय्याने असं बघायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, बघू शकता किती मस्त शिजले. आता ह्याच्यात आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट टाकायचं आहे ज्याने आपल्या भाजीची चव ना दुप्पटपटीने वाढते. हे बघा, जाडसर असं केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकते मी 2 चमचे इथे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे स्टार्टिंगलाच ॲड केलं नाही, नाही ते आपण स्टार्टिंगलाच ॲड केलं ना तर भाजी एकदम अशी चिकट चिकट होते, त्यामुळे मी हे एंडिंगला ॲड केले. आता अजून 1-2 मिनिटं झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे. तर फायनली मंडळी मस्त अशी आपली भाजी रेडी आहे आणि बघू शकता काय अप्रतिम कलर आलेला आहे. कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करून घेऊया. आता सर्विंग प्लेटमध्ये काढूया. तर अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात छान अशी पारंपरिक पद्धतीने आपली सांडग्याची भाजी रेडी आहे आणि बघू शकता कसली भारी दिसतीये मंडळी. गरम गरम चपातीसोबत भाकरीसोबत तर अजूनच छान लागते आणि जास्त वेळ पण लागत नाही. पण सांडगे आधी भाजून घ्यायचे हा, ते विसरू नका. सांडगे भाजल्याने भाजी खूप छान होते. वा वा, हे बघा.
तर मंडळी, मस्त अशी आपली गरमागरम आणि चमचमीत सांडग्याची भाजी रेडी आहे. तर घरात काय भाजीला नसेल तर ही भाजी नक्की नक्की करून बघा, मी ज्या पद्धतीने सांगितलंय खूप टेस्टी लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.